The Daily Update News.
आजची पिढी मैदानी खेळांपासून दूर गेल्यामुळे त्यांची कार्यक्षमता मंदावत चालली आहे, तर एआयच्या अतिवापरामुळे मुलांची विचार करण्याची क्षमताही कमी होतीये. याच समस्येवर उपाय म्हणून यवतमाळच्या आशा चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटरचे संचालक डॉक्टर दीपक घरझोडे यांनी ग्रोइंग अप वेल हे पुस्तक लिहिलंय. या पुस्तकात मुलांच्या जन्मापासून ते 10व्या वर्षापर्यंत त्यांच्या शारीरिक आणि बौद्धिक विकासावर मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर घरझोडे यांच्या मते सध्या 50पैकी एक मुलगा ऑटिझमने ग्रस्त आहे आणि त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे मुलांचा मोबाईलचा अतिवापर. यामुळे त्यांच्या विचारशक्तीवर आणि शारीरिक हालचालींवर नकारात्मक परिणाम होतोय. हे पुस्तक पालकांना आणि शिक्षकांना मुलांची योग्य काळजी कशी घ्यावी, त्यांना मोबाईलपासून दूर कसं ठेवावं आणि पुन्हा मैदानी खेळाकडे कसे वळवावे याबद्दल मार्गदर्शन करते. सध्या इंग्रजीत उपलब्ध असलेले हे पुस्तक लवकरच मराठी आणि हिंदीतही प्रकाशित होणार आहे. हे पुस्तक प्रत्येक शाळेत उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचे डॉक्टर घरझोडे यांनी सांगितले, जेणेकरून मुलांची शारीरिक आणि मानसिक वाढ योग्य प्रकारे होईल आणि ते प्रत्येक स्पर्धेत यशस्वी ठरतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.